आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेची रणधुमाळी, प्रचार सगळं सुरू झालेलं आहे. त्यामुळं निवडणूकमय आता कोल्हापूर शहर झालेलं आहे. अनेक इच्छुकांनी आता प्रचाराला वेग घेतलेला आहे. एक दोन दिवसात सगळ्या उमेदवारी मोठ्या प्रमाणात जाहीर होतील आणि त्यानंतर प्रचाराला आणखी वेग येईल. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 16 मधील भाजपचे इच्छुक उमेदवार विलास वास्कर यांचा परिचय. विलास वास्कर दोन वेळा महापालिकेत निवडून आले, उपमहापौर झाले, विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. 10 वर्षे नगरसेवक असताना, विरोधी पक्षनेता असताना, उपमहापौर असताना त्यांनी जो विकास कामांचा धडाका आणि त्यानंतरही तोच धडाका कायम ठेवत त्यांनी या प्रभागात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. तब्बल 40 वर्षे समाजकारण आणि राजकारणात असलेले विलास वास्कर यांनी प्रभागात जो कायापालट केला, प्रश्न सगळे सोडवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळंच पुन्हा त्याच भांडवलावर केलेल्या कामाच्या जोरावर भाजपकडून ते प्रभाग क्रमांक 16 मधनं आता इच्छुक आहेत. प्रचाराला वेग घेतलेला आहे. सगळ्या सरकारी योजना जनतेपर्यंत पोचवण्यात त्यांचा प्रचंड पुढाकार, कारण आयुष्यमान कार्ड असू दे, आधार कार्ड असू दे किंवा अन्य काही सरकारी योजना, 14,000 लोकांना आधार कार्ड देण्याचं काम त्यांनी केलं. जवळजवळ 1300 बांधकाम कामगारांना त्या योजनेचा लाभ दिला. विकास कामांचा झपाटाच त्यांनी या गेल्या काही वर्षात लावलेला आहे. म्हणजे महापुराच्या काळात तब्बल महिनाभर स्वखर्चानं सगळ्यांना पाणी पुरवठा त्यांनी केलेला आहे. कोरोना काळात तर मदतीचा एकूणच सगळ्यांना मदत केली, म्हणजे भाजी असू दे, धान्य असू दे, इतर किट असू दे, सर्व प्रकारची मदत त्यांनी केलेली आहे. भागात तब्बल 110 वेळा त्यांनी औषध फवारणी केलेली आहे. म्हणजे एखादं काम मनापासून करायचं असेल तर ते विलास वास्कर यांनीच. प्रॉपर्टी कार्ड देण्यासंदर्भात सगळ्या ज्या काय कागदपत्र आहेत ती मंडल अधिकाऱ्यांच्याकडे त्यांनी दाखल केलेली आहेत अनेकांची. त्यामुळं अनेक वर्षे या भागात रखडलेला तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. विविध मंडळांना मदत देण्यात त्यांचा हातखंडा नेहमीच असतो, कारण अशा मंडळांचे हॉल बांधून देणे, त्यांना आर्थिक मदत करणे, चांगले कार्यक्रम ठेवणे यामध्ये विलास वास्कर हे नेहमी पुढाकार. रेणुका मंदिरचं बांधकाम त्यांनी करून दिलं, दौलतनगरात सभागृह बांधलं.
जे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा, खासदार धनंजय महाडिक, आमदार अंमल महाडिक यांच्याकडून कोट्यावधी रुपयेचा फंड त्यांनी आणला. अनेक सभागृह बांधले. खरे मंगल कार्यालयाच्या समोर एक विरंगुळा केंद्र त्यांनी बांधलेलं आहे. कंपाऊंड त्याला व्यवस्थित बांधून दौलतनगरच्या ताब्यात त्यांनी दिलेलं आहे. भागात मूलभूत सुविधा, रस्ते, गटर, ड्रेनेज या सगळ्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो. एकूणच लोकांना घरं बांधायला अनेक ठिकाणी त्यांनी मदत केली. पंतप्रधान आवास योजनेतून अनेकांची घरं बांधली जावेत यासाठी पुढाकार घेतला. गणपतीच्या काळात एक अपघात झाला. या अपघातातील कुटुंबाला त्यांनी तातडीनं आर्थिक मदत दिलेली आहे. ज्येष्ठांना पेन्शन असू दे किंवा श्रावणबाळ योजना असू दे, संजय गांधी निराधार योजना असू दे, देवदासी योजना असू दे, विधवांना पेन्शन, या सगळ्यामध्ये विलास वास्कर यांनी पुढाकार घेत अनेकांना मदतीचा हात पुढे केला. महिलांचा विकास व्हावा, महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी होम मिनिस्टरसारखे कार्यक्रम घेतले. याशिवाय विविध स्पर्धाही घेतलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यात त्यांनी अतिशय मोठा पुढाकार घेतला. तब्बल 3000वर लाडक्या बहिणींना ही योजना त्यांनी करून दिलेली आहे. याशिवाय भाजप पक्ष मजबूत करण्यासाठी सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू असतात. या भागात लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपला मताधिक्य मिळवून देण्यात त्यांचा वाटा निश्चितपणे आहे. म्हणजे एकूण काम असू दे, मदतीला धावून जाणारा हा कार्यकर्ता आहे, हाकेला ओ देणारा, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळं दोन वेळा सहजपणे ते निवडून आले. तिसऱ्यांदा पुन्हा आता भाजपच्या वतीनं ते जनतेच्या समोर जात आहेत. विकास कामांचा झपाटा लावणारा हा कार्यकर्ता, अतिशय चांगला संपर्क त्यांचा आहे. जे तरुण मंडळांची कार्यकर्त्यांची फौज त्यांचा आहे. अनेक तरुण मंडळ त्यांच्या सोबत आहेत आणि या सगळ्या ताकदीच्या जोरावर विलास वास्कर हे प्रभाग क्रमांक 16 मधून भाजपच्या वतीनं जनतेसमोर जाणार आहेत. त्यांचं काम बोलतंय आणि कामाच्या जोरावर पाहूया आता या निवडणुकीत काय होते ते. अशाच काही उमेदवारांचा परिचय आपल्याला हवा असेल तर आत्ता सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.